राम राम Babubhai. पाच वाजता जाऊन आलो बरं का मुंबईला बरं का, रिटर्न बिटर्न. आणि रिझर्वेशनची ट्रिप बघतोय तर काय मुंबईची रिटर्न ट्रिप आपल्याला सहा वाजता पिकअप दाखवायला होती, राऊंड ट्रिप दाखवायला होतं आणि बिल दाखवायला होतं पाच हजार रुपये. म्हणलं चला, म्हणलं एक झटका चांगला होईल म्हणलं, म्हणलं मस्तपैकी आपलं. मग काय ती ट्रिप ट्रिप घेतली, सौदागर गेलो, C N G P N G भरला, कस्टमरला पिकअप पिकअप केलं बरं का. कस्टमर म्हणले आपलं दोन वाजता फ्लाईट फ्लीट आहे, मग आता काय करायचं म्हणलं चला म्हणलं मरीन ड्राईव्हला. मग काय अटल सेतून आपलं मरीन ड्राईव्हला गेलो बरं का. कस्टमरला तिथं काय केलं, त्यांना तासभर सोडलं आणि कस्टमर म्हणले तुम्ही इथंच थांबा, आम्ही येतोच. मग काय तास तास दीड तास थांबले. मग काय त्यांना पिकअप पिकअप केलं ना आणि आम्ही धडदिशीने कोस्टल रोडनी एअरपोर्टकडे निघालो. काय भारी होतं, तीन किलोमीटरचा कोस्टल रोड आहे बरं का, ते पण समुद्राच्या खालून. लय भारी वाटायला लागलं होतं बरं का. रात्रीचा टाईम आपलं निघालो. मग एअरपोर्टला जाताना काय बारा वाजता सध्या ट्रॉफिक लागलं होतं बरं का. कसं बसन पाऊस तर काय कस्टमरला तिथं सोडलं, त्यांना सांगितलं पी फोरला या म्हणलं, मला फोन फिन करा म्हणलं. चालतंय म्हणलं. गाडीचा पिढ्याचा एक फोटो बिटो काढला बरं का. काय करायचं म्हणलं, एअरपोर्टला लय दिवस झालं फोटोच काढला ना आपल्या गाडीचा म्हणलं. बाहेर आलो एअरपोर्टच्या बाहेर, म्हणलं आता काहीतरी खायचं आहे म्हणलं. काय घेतलं बघा, बिस्किट आणि पाण्याची बॉटल. आता म्हणलं तासभर तास दोन तीन तास झोपायचं म्हणलं, आता गाडीत निवांत आराम फिराम करायचं म्हणलं. कस्टमरचा तीन साडेतीन वाजता फोन आला बरं का, या म्हणलं पी फोरला. चालतंय म्हणलं, आलोच म्हणलं. पाऊस तरी पण चालूच होता बरं का. मस्तपैकी जरा झोप फिप झाली होती, टोन हात फीत फिरवला तोंडावरून हे ते, आणि आपण पोचलो बरं का पी फोरला, ते पण उबेरच्या लाईनला. तुम्हाला इथं माहीत आहे, उबेरच्या लाईनला गेलं की ते तिथं धडदिशीने आपल्याला बटन दाबावं लागतं आणि हो का ही आपल्या गाडीचा नंबर बिंबर सगळं आलं बरं का. तिथं पी फोरला गेल्यानंतर कस्टमरला पिकअप पिकअप केलं, पिकअप करून आपण लगेच धाडदिशीने बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या बघतोय तर काय नुसता पावसाचा रप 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 पाऊसच चालू होता. आता काय म्हणलं पाऊस थांबतंय का नाही की म्हणलं. तसं बाहेर निघाला बरं का. बाहेर निघाले निघाले आपल्याला काय तुम्हाला सांगायचं आहे, आता वाशीला लागलो. वाशीला बी गेल्या गेल्या चापचं चापचं पार्किंग फिरकिंग लाईट लावू लावू आम्ही पोचलो कुठं वाशीला. तिथं आपल्या C N G P N G भरले बरं का. आपण तिथं सी एन जी भरला, प्रेशर प्रेशर काहीच नव्हता तिथं, भरला चारशे रुपयाचा. आता काय करावं म्हणलं, आता भरावं म्हणलं. मग काय तसं C N G P N G भरून आम्ही लागलो धाडदिशीने एक्सप्रेस हायवेला. काय करावं, तरी पण पाऊसच चालू होता बरं का. हायवेला लगे पोचलो, लगे आम्ही खोपोलीच्या टोलला फिलला पोचलो मस्तपैकी. कुठेही ट्रॉफिक लागले नाही बरं का भावानं. लगे घाटात मला वाटलं कुठं थोडं ट्रॉफिक फ्रिफिक लागते, पण ट्रॉफिक घाटात पण लागले नाही बरं का. मस्तपैकी उगा पावसामुळं हळूहळू गाड्या चालायला लागल्या होत्या बरं का. आणि भावानं पावसामध्ये खरंच गाड्या हळू चालवा, कारण लेफ्टला मी राईटनं बी गाड्या फास्ट जाते, त्याचं पाणी आपल्या गाडीवरती येतं बरं का. काय दिसत ना अचानक, खूप वेळ झाला बरं का. मस्तपैकी तळेगावचा टोल फिल क्रॉस करून आपण धडदिशीने आपण वाकडला आलो. वाकडून लगेच पिंपळे सौदागर आलो. कस्टमरला त्यांच्या त्यांच्या लोकेशनला सोडलं. मस्तपैकी आपलं राऊंड ट्रिपचे झाले बरं का पाच हजार दोनशे रुपये आणि टोटल टोलचे ही मिळून सगळे आपले झाले सहा हजार तीनशे रुपये, आपल्याला भेटले पाच हजार.